आज आपण करूया बाजारात मिळते तशी अगदी कुरकुरीत बाकरवडी. तुमची बाकरवडी कुरकुरीत होत नाही का? आतमध्ये कच्ची राहते, रोल सुटतो, मसाला बाहेर येतो, असे सर्व प्रॉब्लेम येत असतील तर सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. सविस्तर कृती सांगितलेली आहे आणि इतक्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे की तुम्ही एकाच प्रयत्नात बाकरवडी खुसखुशीत बनवू शकाल. पारी करायची आहे त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे. आता नेहमीची रेग्युलर घरातील वाटी असते ती वापरलेली आहे आणि हा रेग्युलर आपला नाश्त्याचा चमचा असतो त्याने आपण सर्व साहित्य मोजून घ्यायचे. घरातील वाटी चमचा वापरून आपण बेकरीमध्ये मिळते किंवा हलवाई स्टाईल बाकरवडी बनवूया. त्यासाठी ही दोन वाटी मैदा घेतलेला आहे, मैदा चाळून घेतलेला आहे. अर्धा कप बेसन घेतलेला आहे, बेसन पण चाळून घ्यायचं, ह्याच्यामध्ये कणी नाही पाहिजे. आणि तीन चमचे तेल घेतलेले आहे, आपला घरातील चमचा दाखवला त्या चमच्याने तीन चमचे तेल घेतलेले आहे. ओवा घालूया थोडासा पीठ मळताना. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, हे किसून घेतलेलं आहे. आता चमच्याने हे सर्व साहित्य घेतलेलं आहे मी. एक चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, तिखट एक चमचा, गरम मसाला एक चमचा, साखर घेतलेली आहे दोन चमचे आणि आलं लसूण पेस्ट वाटून घेतलेली आहे एक चमचा. चिंच गुळाची चटणी घेतलेली आहे अर्धी वाटी, ही मी घरी बनवलेली आहे, तुम्ही विकतसुद्धा आणू शकता. आता ही शेव घेतलेली आहे अर्धी वाटी. मैदा हा चांगल्या क्वालिटीचा आणि ताजा घ्यायचा आणि चाळून घ्यायचा. दोन वाटी मैदा घेतला, त्यासाठी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. ओवा टाकून घेऊया पाव चमचा. ओवा टाकल्यामुळे बाकरवडी पचायला थोडीशी हलकी होते. मीठ टाकूया चवीपुरतं. तेलाचं मोहन टाकायचं आहे, थोडीशी आपण जागा करूया अशी. तेल कडकडीत गरम करून घेतलं. आता गरम गरम तेल ह्याच्यावर ओतून घेऊया. तेल गरम आहे, हात नको लावायला, चमच्याने थोडं थोडं मिक्स करून घेऊया. थोडीशी वाफ जाऊ दे तेलाची. तर तीन चमचे तेल घेतलेले आहे मी, मगाशी चमचा दाखवला त्या मापाने. आता हाताने आपण व्यवस्थित सर्व पीठ चोळून घेऊया. तेल आहे ते सर्व पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे अशा पद्धतीने चोळून घ्यायचं. दाबून दाबून चोळायचं म्हणजे सर्व पिठाला तेल व्यवस्थित मिक्स होईल. आता थोडं मिक्स झाल्यानंतर हे पीठ आहे ते असं व्यवस्थित असं हाताने चोळून घ्यायचं असं या पद्धतीने, म्हणजे पीठ थोडंसं हलकं होतं, तेल पण व्यवस्थित मिक्स होतं पिठाबरोबर. तेलाबरोबर पीठ छान चोळून घेतलेलं आहे. आता पीठ चोळल्यानंतर बघायचं की अशी मूठ होते का नाही, अशी मूठ व्हायला पाहिजे. जर मूठ झाली नाही तर एखादा चमचा तेल वाढवलं तरी पण चालेल. आता आपण पाणी घालून पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं, लागेल तसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. आपल्याला थोडासा घट्ट गोळा बनवायचा आहे, एकदम पण घट्ट नाही पण थोडा साधारण घट्ट लागेल. आपली कणिक आपण चपातीसाठी भिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने दाबून घ्यायचं पीठ. प्रत्येक वेळी पीठ असं दाबून घ्यायचं म्हणजे पीठ हलकं होतं दाब पडल्यामुळे पिठाला. पीठ दाबून दाबून मळून घेतलं आणि साधारण घट्ट गोळा मळून घेतलेला आहे या पद्धतीने. आता आपण हे एक दहा पंधरा मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवूया.
सर्व खडे मसाले होते ते कढईमध्ये काढून घेतलेले आहे, सुकं खोबरं पण काढून घेतलेलं आहे. आता हे एकत्र आपण भाजून घेऊया, एक दोन मिनिटांसाठी भाजून घेऊया. मसाले जास्त भाजण्याची गरज नाही आहे कारण आपण तळणार आहोत. फक्त खोबरं हे थोडंसं गुलाबी रंग झाला पाहिजे इतपत हे भाजून घेऊया. एक दोन मिनिटातच व्यवस्थित भाजले जातात. सर्व मसाले व्यवस्थित भाजलेले आणि रंग बदललेले आहे. एकदम मध्यम किंवा बारीक गॅस करून सर्व भाजून घ्यायचं, म्हणजे गुलाबी रंग चांगला येतो आणि व्यवस्थित भाजले जातात. जास्त करपले तर स्वाद चांगला येणार नाही. आता हे थंड करून घेऊया. सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता हे गार झालेले आपण वाटून घेऊया. गरम वाटले तर याला पाणी सुटतं आणि खूप जास्त मिक्सर खूप वेळ जास्त फिरवायचा नाहीये, तर थोडा वेळ फिरवायचा आणि वाटून घ्यायचं. आता मसाला हा वाटून घेतलेला आहे आणि मिक्सर चालू बंद करत वाटायचा आहे. खोबरं घातलेलं आहे, खोबऱ्यातलं ऑइल रिलीज नाही झालं पाहिजे, ओला नाही मसाला करायचा आहे. अशा पद्धतीने सुका सुका वाटून घेतलेला आहे. पाव चमचा हळद टाकूया, चिमूटभर हिंग. हळद आणि हिंग माझा मगाशी दाखवायचा राहिलेला, आता मी वाढवलेला आहे. आलं लसूणची पेस्ट टाकूया. आता तिखट, गरम मसाला आणि हळद हे सर्व आपण टाकून घेऊया. शेव टाकूया. शेव टाकल्यामुळे बाइंडिंग चांगलं येतं. आता शेव वाटल्या गेल्यामुळे मिक्स होतो मसाल्याबरोबर आणि मसाला हा वेगळा वेगळा वाटत नाही, एक संघ होतो. मीठ टाकूया चवीपुरतं, मसाल्यापुरतंच मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा थोडंसं फिरवून घेऊया, चालू बंद करत फिरवून घेऊया. मसाला या पद्धतीने वाटून घेतलेला आहे, कोरडा कोरडा वाटायचा आणि एकदम पण बारीक केलेला नाही आहे, थोडासा असा साधारण असा जाडसर आहे. आता मसाला तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवला आणि दुसऱ्या दिवशी बाकरवडीचं पीठ मळून बाकरवडी केली तरी पण चालेल, म्हणजे तुम्हाला बाकरवडीसाठी उशीर लागणार नाही. मसाला तयार असेल तर बाकरवडी पटकन होईल. पंधरा मिनिटानंतर पीठ चांगलं भिजलेलं आहे. आपण आता बाकरवडीसाठी लाटून घेऊया. दोन चपाती होतील इतका असा गोळा घेतलेला आहे हा. आता हा आपण लाटून घेऊया. थोडंसं पीठ टाकते मी, जास्त पीठ नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. पीठ टाकल्यामुळे भरभर लाटतं, त्यासाठी मी पीठ टाकलेलं आहे थोडंसं. पीठ न टाकता लाटता तुम्हाला येत असलं तर तसं पण लाटू शकता. पारी लाटून घेतलेली आहे आणि चपातीप्रमाणे लाटून घ्यायची, खूप जाड नाही लाटायची, खूप पातळ नाही लाटायची. जाड लाटली तर आपण ह्याची गुंडाळी करणार आहे, फेरी करणार आहे, तर जाड लाटली तर आतमध्ये कच्च्या राहतात आणि पातळ लाटली तर आपण ह्याच्यावर मसाला टाकणार आहे, चटणी लावणार आहे, तर पातळ लाटली तर पीठ मऊ होईल. मध्यम लाटून घ्यायची, चपातीप्रमाणेच लाटायची. आता आपण पिठावर लाटली होती पारी, थोडंसं आपण पीठ आहे ते एक्स्ट्राचं पुसून घेऊया, या साईडचं पण पुसून घेऊया पीठ. पिठामुळे काय होतं, गुंडाळी व्यवस्थित होत नाही, चिकटत नाही व्यवस्थित. आता चौकोनी आकारमध्ये आपण कापून घेऊया. पीठ थोडंसं घट्टच मळलं पाहिजे, पातळ मळलं तर व्यवस्थित होणार नाही बाकरवडी.
अशा पद्धतीने थोडंसं उचलून घ्यायचं, कारण हा कापलेला भाग आहे तो चिकटून राहतो. आता ही चटणी पण घट्ट बनवलेली आहे मी, पातळ नाही बनवायची अजिबात. पातळ बनवली तर ह्याच्यामध्ये चटणी ॲब्सॉर्ब होते, पीठ मऊ होतं, बाकरवडी व्यवस्थित गुंडाळी होत नाही. गूळ थोडा वेळ जास्त वेळ शिजवायचा म्हणजे व्यवस्थित त्याचा पाक बनतो. आता बोटाने सर्वत्र पसरून घेऊया, काठापर्यंत पसरूया म्हणजे गुंडाळी व्यवस्थित होते, सुटत नाही. गुळाला चिकटपणा असतो आणि मसाला पण आपला व्यवस्थित चिकटून राहतो, चव पण चांगली येते. आता तळल्यानंतर थोडासा डार्क रंग येतो मसाल्याचा, पण तो मसाल्याचा नसतो तर हा गूळ आहे तो तळल्यानंतर थोडासा डार्क रंगावर येतो. शिवाय आपण साखर घातलेली आहे मसाल्यामध्ये, ती पण तळल्यानंतर थोडीशी कॅरमलाइज होते आणि थोडासा रंग डार्क वाटतो, पण ते जळलेला नसतो, तर गुळाचा आणि साखरेचा रंग आलेला असतो. या पद्धतीने मी चटणी लावून घेतली. चिंच गुळाच्या चटणीचा स्वाद बाकरवडीला चांगला येतो, आंबट गोड तिखट बाकरवडी आपली चवीला लागते. आता मसाला घालून घेऊया. मसाला भरपूर घालायचा आहे आणि काठाला मसाला लावायचा नाही. काठ आपण चिकटणार आहे तर हे चिकटत नाहीत व्यवस्थित, मसाला मध्ये मध्ये येतो, त्यासाठी कडेपर्यंत मसाला भरायचा नाही, कडेची थोडीशी जागा शिल्लक ठेवायची. मसाला भरपूर घालूया, हाताने थोडासा पसरून घेऊया. तीळ आपण मसाल्यामध्ये थोडे घातले होते, थोडेसे वरून घालूया, डेकोरेटिव्ह दिसतं, खाताना तीळ चांगले लागतात. मसाला भरपूर वापरायचा. आता शेव थोडीशी हाताने चुरून घ्यायची आणि मग घालायची, खूप मोठे तुकडे शेवेचे नकोत. आता शेव घातली, आता थोडंसं हलक्या हाताने मी लाटणं फिरवून घेते, कारण आपण जे चिंच गुळाची चटणी लावलेली आहे त्याला हा मसाला अगदी व्यवस्थितपर्यंत चिकटून राहील. हलक्या हाताने करायचं, खूप खूप जोर नाही द्यायचा. अशा पद्धतीने शेव सर्व बसलेले आहे खाली आणि सर्व मसाला चिकटून राहिलेला आहे. काठाचा थोडासा दाबून घेते मी हाताने. आता आपण गुंडाळी करायची, पण रोल करताना एकदम टाईट रोल करायचा, सैल करायचं नाही, मध्ये मध्ये जागा नाही शिल्लक राहिली पाहिजे. आणि चटणी लावल्यानंतर मसाला शेव भरभर लावून घ्यायचा, खूप वेळ चटणी ठेवायची नाही, नाहीतर ही चिकटून राहील खाली. या पद्धतीने आता मी इथं कुठेही जागा नाही ठेवलेली, घट्टसर रोल बनवून घेतलेला आहे. असा दाब द्यायचा रोल करताना. आता हा भाग असा चिकटून घेऊया. कडेपर्यंत आपण चटणी लावलेली आहे. आता रोलला खूप जास्त हलवायचं नाही आहे, आपण घट्ट गुंडाळी केलेली आहे. आता रोल आहे थोडासा असा प्रेस करायचा, हलक्या हाताने प्रेस करून घेतला. आता धारेचा चाकू घेऊया आणि कट करूया. कढाईत त्या कापून टाकूया आणि एक बोट आणि अर्ध बोट होईल इतकंच कापायचं. तुम्ही समजा इतकं छोटं कापलं तर ह्याच्यातून मसाला तळताना बाहेर येईल, तर इतक्या आकारामध्ये हे कापून घेते मी. आणि चाकू पण धारेचा ठेवायचा म्हणजे व्यवस्थित कापला जातं. कडेचा भाग काढून ठेवूया. अशा पद्धतीने आपण झालेलं आहे. आता हे रोल काय करायचे, असे थोडेसे असे वरून दाबायचे. अशा पद्धतीने हे आपले रोल छान दिसत आहेत. आता आपण हे तळून घेऊया.
तेल मध्यम आचेवर गरम केलेलं आहे. कितपत तेल तापलेलं आपण बघून घेऊया. आता हा गोळा काळा नाही पडत आहे, व्यवस्थित तळून आलेला आहे. वरती गुलाबी रंगावर तळला गेला पाहिजे. अशा पद्धतीने तेल तापवून घ्यायचं. मध्यम तेल गरम करायचं, खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही. आता तेल मध्यम गरम केल्यानंतर गॅस मोठा केलेला आहे. मसाला बाहेर येऊ नये यासाठी मी गॅस मोठा केलेला आहे, म्हणजे पटकन उष्णता लागावी आणि मसाले जिथल्या तिथं लगेच तळले जावेत यासाठी टाकताना फक्त गॅस मोठा ठेवायचा आहे. आता एकदा टाकून झाले, थोडीशी उष्णता मिळाली, मसाले बाहेर येत नाहीत. गॅस आता मध्यम करून घेऊया. गॅस मध्यम केलेला आहे. लगेच हे हलवायचे नाही, थोडासा त्याला आकार आला पाहिजे त्याच्यानंतरच हलवायचे, नाहीतर मसाला सर्व सुटून तेलामध्ये निघून जाईल. थोडाफार तसा मसाला बाहेर येतो पण खूप जास्त आलेला नाही आहे, मसाला तसा चिकटून राहिलेला आहे. मध्यम आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचे. आतले फेर आहेत ते व्यवस्थित भाजले गेले पाहिजे, नाहीतर आतमध्ये बाकरवडी कच्ची राहील. गॅस मध्यम करायचा किंवा बारीक करायचा. बाकरवडी छान तळलेला आहे, मध्यम आचेवर तळून घेतलेला आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, शेवटपर्यंत गॅस मध्यम ठेवायचा. आता हे काढून घेऊया. मसाला बाहेर पडलेला नाही आहे, थोडाफार मसाला बाहेर पडतो पण ती शेव थोडीशी बाहेर पडलेली आहे. गुलाबी रंगावर छान तळून घेतलेली आहे बाकरवडी. गॅस शेवटपर्यंत मध्यमच ठेवायचा, वाढवायचा नाही गॅस. गॅस मोठ्या आचेवर आपण जर ठेवला तर बाकरवडीमध्ये कच्चे राहील आणि बाहेरून करपून जाईल. चाकूने कापताना पण आपण पटकन कापायचा, खूप जास्त बाकरवडीला हलवायचं नाही. धारेचा चाकू वापरायचा म्हणजे बाकरवडी व्यवस्थित कापली जाईल. बाकरवडीची पूर्णपणे वाफ गेली पाहिजे. वाफ गेल्यानंतर लगेच डब्यामध्ये भरून ठेवायची. खूप वेळ बाहेर आली तर लगेच मऊ पडते.
बाकरवडी कापून घेतली. आता थोडी थोडी प्रेस करून घेऊया, म्हणजे मसाला व्यवस्थित चिकटून राहील आणि तळताना बाहेर येणार नाही.
दुसऱ्या वेळचे तळून घेऊया. तेलामध्ये जास्त गाळ राहिलेला आहे, थोडासा शेव सुटलेला आहे, बाकी आपण मसाला जास्त राहिलेला नाही आहे. तर हे दुसऱ्या वेळचे पण व्यवस्थित तळून घेऊया. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा मगाशी सांगितल्याप्रमाणे, कारण मसाल्याला उष्णता लागायला पाहिजे. मसाल्याला उष्णता पटकन लागली तर मसाला बाहेर येत नाही आणि खूप बारीक करून तळत बसलं तर सगळे फेर सुटतात, मसाला बाहेर येतो. आता टाकून झालेले आहेत, मी गॅस मध्यम करते. आता थोडासा आकार आलेला आहे, तळून घेऊया आपण. एक साईडला भाजलेले आहेत, आता हे परतून घेऊया. हलक्या हाताने परतून घ्यायचे आणि गॅस अजिबात मोठा करायचा नाही. सुरुवातीलाच फक्त आपण गॅस मोठा केला होता. तळताना गॅस एकदम मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवर तळून घेतलेले. मसाला अजिबात सुटलेला नाही, फेर पण व्यवस्थित राहिलेले आहे. मसाला पण छान भाजलेला आहे. बाकरवडी भाजत येईल तसा सुगंध सुटलेला आहे. आता आपण बाकरवडी ही काढून घेऊया.
दोन वाट्या मैद्यापासून आपण bhakarwadi बनवलेली आहे, पण bhakarwadi भरपूर झालेली आहे. कमी साहित्यामध्ये पण bhakarwadi भरपूर बनते. स्वस्तात मस्त आपली bhakarwadi तयार झालेली आहे.